पिंपरी चिंचवड येथील हिंजवडी परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. प्रियकराने गोळ्या झाडून प्रेयसीचा खून केल्याची घटना घडली आहे. हिंजवडी येथे रविवारी दिनांक 28 जानेवारीला हा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पोलिसांनी प्रियकर तरुणास ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे IT park परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. वंदना द्विवेदी असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. ऋषभ निगम असं ताब्यात घेतलेल्या तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार ऋषभ निगम हा वंदना हिचा प्रियकर आहे. त्याने शनिवारी 27 जानेवारीला रात्री उशिरा वंदना हिच्यावर गोळ्या झाडून तिची हत्या केली. हिंजवडी येथील लक्ष्मी चौकात ही घटना घडली. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत ऋषभ याला ताब्यात घेतलंय. वंदना हिच्यावर गोळीबार का करण्यात आला, हा प्रकार रात्री नेमका किती वाजता घडला याबाबत पोलीस तपास करत आहेत.
सर, काय ही घटना आहे नेमकी? कुणी हत्या केली या महिलेची आणि पुढं तपासात त्या आरोपीला आपण पकडलं?
आज सकाळी हिंजवडी पोलीस स्टेशन येथील API Panchal यांना माहिती मिळाली की हिंजवडीमधील लक्ष्मी चौक या एरियामधील एका ओयो लॉजमध्ये फायरिंग झालेलं आहे. त्या अनुषंगाने API Panchal हे सदर ठिकाणी गेले. त्या ठिकाणी ट्विन्स हाऊस नावाचं एक ओयो लॉज होतं, त्यातील रूम नंबर 306 यामध्ये माहिती घेतली असता एका महिलेचा मृतदेह आपल्याला आढळून आलेला आहे. त्या ठिकाणचं रजिस्टर व CCTV footage check केला असता सदर जी रूम आहे तिचं रजिस्ट्रेशन हे वंदना द्विवेदी जी मयत महिला आहे ती व एक ऋषभ निगम नावाचा एक व्यक्ती आहे, या दोघांचं नावाचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी आढळून आलं. CCTV check केले असता ऋषभ निगम त्या ठिकाणाहून काल रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान बाहेर पडताना दिसत आहे. त्या अनुषंगाने आपले जे प्राईम सस्पेक्ट आहे ते ऋषभ निगम आहे, त्या अनुषंगाने चौकशी चालू आहे.
हे दोघे कोणत्या भागातले आहेत? या ठिकाणी काय करतात?
जी प्राथमिक आपल्याला माहिती मिळाली याच्या अनुषंगाने हे दोघेही लखनौ येथील रहिवासी आहेत आणि सदर महिला हे येथील एका कंपनीमध्ये IT engineer पदावर कार्यरत होती आणि आरोपीबाबत जी माहिती आहे ती अद्याप मिळायची आहे.
तो इथं कधीपासून त्या लॉजमध्ये राहिला होता?
सदर दोघे जणांचं रजिस्ट्रेशन आहे लॉजमध्ये, ते 25 जानेवारीचं संध्याकाळचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. 25 जानेवारी संध्याकाळी ते दोघेही त्या लॉजवर राहण्यासाठी आलेले होते.
आरोपी जो आहे तो तिथून नेमका कुठं गेला होता आणि आता आपल्या तो ताब्यात आहे का?
सदर आरोपी पुण्यामध्ये तरी नाहीये, त्या अनुषंगाने आपण तपास पथकं रवाना केलेले आहेत. लवकरच आरोपी आपल्या ताब्यात येईल.
ठीक, ओके.